नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे.
परिषद महानगरपालिकाच्या निवडणुकीमुळे त्यांचा जे पराभव झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मानव मनोवृत्तीवरती परिणाम झालेला आहे, ते पागल झालेले आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यातला फरक त्यांना कळेनासा झालेला आहे. तर काँग्रेस पक्षाने अगोदर त्यांच्या मानसिकतेचा इलाज करून त्यांना पदापासून वंचित करावं, असं आमचं म्हणणं आहे. त्यांची मानसिकता बिघडलेली आहे, त्यांचा जनाधार संपलेला आहे, त्यांचा जनाधार संपलेला आहे. त्यांनी आमच्या दैवताच्या विरुद्ध बोलू नये. काय जालना महाराष्ट्रात फिरून दाखव तू हर्षवर्धन सपकाळ, तुला भारतीय जनता पक्षाचा आणि आमच्या हिंदू धर्माचा एकही माणूस या महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हर्षवर्धन सपकाळ निषेध करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती संभाजी महाराज की
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.